नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत प्रत्येक महिलांसाठी खूपच महत्त्वाच्या अशा किचन टिप्स. नंबर एक, भजे कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठामध्ये मिक्स करण्यासाठी तांदळाचे पीठ नसेल तर थोडे ज्वारीचे पीठ मिक्स करा, म्हणजे भजी टेस्टी होतात. नंबर दोन, अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी वाढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो, अगदी तसेच. नंबर तीन, पोटावर झोपल्याने पाठदुखीचा त्रास होतो, कारण अशा प्रकारे झोपल्याने पाठीचा कणा सामान्य स्थितीत राहत नाही. नंबर चार, जांभूळ बियांची पेस्ट करून मधुमेही रुग्णांनी दररोज त्यांच्या आहारामध्ये समावेश केल्यास त्यांना त्याचा खूपच फायदा होतो. नंबर पाच, मकाचे कणीस आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करते, म्हणूनच मोठमोठ्या खेळाडूंच्या डाएट प्लॅनमध्ये मक्याचा समावेश असतो. नंबर सहा, कडधान्य भिजत घालताना ते नीट निवडून घ्यावे. खराब असलेले कडधान्य भिजल्यावर ते कुजण्याची शक्यता असते, त्यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. नंबर सात, स्वयंपाकघरात लागणारे मसाले एकदमच जास्त प्रमाणात तयार करू नयेत. दर तीन चार महिन्यांनी मसाला बनवावा, त्यामुळे मसाला खराब होत नाही आणि त्याचा स्वादही कमी होत नाही, पदार्थ अधिक स्वादिष्ट लागतो. नंबर आठ, महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या, त्यामुळे मिक्सरच्या भांड्याच्या पात्यांना धार येते. नंबर नऊ, चहा केल्यानंतर चहाची गाळणी लगेचच स्वच्छ धुवून घ्यावी, नाहीतर ती चहापत्तीने काळवंटली जाते. नंबर दहा, स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना हात पुसायला आणि भांडी पुसायला किंवा किचन ओटा पुसायला दोन वेगवेगळे नॅपकिन ठेवा, जेणेकरून आपण परिधान केलेले गाऊन, साडी स्वच्छ राहतील. आपण कधीकधी काय करतो की हात पुसायचे असतील तर डायरेक्ट साडीला किंवा गाऊनलाच पुसतो.
त्यामुळे आपले कपडे खराब होतात. म्हणून दोन वेगवेगळे नॅपकिन ठेवले तर आपण ओले हात त्याला पुसू शकतो आणि किचन व गॅस ओटा पुसण्यासाठीचा नॅपकिन वेगळाच ठेवावा. नंबर बारा, किचन ओटा साफ केल्यानंतर दररोज तेलाची बॉटल, मिठाचे भांडे, तिखट मसाल्यांचा डब्बा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबल यावरसुद्धा कपडा मारायला विसरू नका. त्यामुळे स्वयंपाकघर स्वच्छ दिसू लागते. नंबर तेरा, किचन सिंक साफ करण्यासाठी त्यामध्ये भरपूर व्हाईट व्हिनेगर टाकून ठेवावे. अर्धा तास त्यामध्ये पाणी व इतर काहीच न टाकता चांगले वाळून द्यावे. त्यानंतर पाण्याने स्वच्छ केल्यास पूर्णपणे स्वच्छ होते आणि ते छान चकाकते. नंबर चौदा, किचन ओटा स्वच्छ ठेवण्यासाठी भाज्या चिरणे, लसूण सोलणे, भाज्यांची सालं काढणे असे कोणतेही काम करताना जवळ एक प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये सगळा कचरा टाका. असे केल्यामुळे कचरा सर्व किचन ओट्यावर होणार नाही. प्लेटमधील कचरा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून द्या. त्यामुळे किचन साफ करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. नंबर पंधरा, एक ग्लास पाण्यात आठ ते दहा कडुलिंबाची पाने उकळा आणि थंड झाल्यावर गाळून घ्या. बादलीभर पाण्यात मिसळून आंघोळ करा. असे नियमित काही दिवस केल्याने संसर्ग आणि अंगावरील सूज पूर्णपणे निघून जाईल. नंबर सोळा, बेडशीट, उशीचे कव्हर दर दोन दिवसांनी धुवून स्वच्छ उन्हात वाळवा. उन्हात वाळवल्यामुळे कपड्यांचा तेलकट वास येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, नवनवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत.